मी तुम्हाला एक विनंती करतो की आज आपल्या परिसरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या पक्षाचे प्र, प्रदेशचे अध्यक्ष माननीय सुनीलजी तटकरे आणि दादा हे बुद्धा म्हणून आपल्या भेटीसाठी या ठिकाणी आलेले आहेत मी सर्व स्त्री पुरुषांना विनंती करतो की आपण एकदा सगळ्यांनी हात वर करून या आपल्या पाहुण्यांसाठी टाळ्यांचा कडकडाट करायचा आहे धन्यवाद आता मी पुरुषांना नाही पण महिलांना विचारतो ज्यांच्या खात्यात पैसे आलेत त्यांनी हात वर करून टाळ्यांचा कडकडाट करायचा या महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आयोजित केलेल्या महासन्मान यात्रेच्या निमित्तानं आपले महाराष्ट्राचे धुरंधर नेते राज्याचे उपमुख्यमंत्री राज्याचे अर्थमंत्री ज्यांनी आपल्याला भरभरून निधी दिला ते आपले नामदार अजितदादा प्रदेशचे अध्यक्ष माजी मंत्री सुनीलजी तटकरे महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालित चाकणकर माजी खासदार श्रीयुत शिवाजीराव आढळराव पाटील माजी आमदार पपटरावजी गावडे युवकचे अध्यक्ष सूरज चव्हाण सुरेशराव घुले मानसिंग पाचुंदकर भाई तांबोळी देवेंद्र शेठ शहा व्यासपीठावर उपस्थित अन्य सर्व मान्यवर आणि समोर आपण एवढ्या आवर्जून आलेले माझे सर्व सहकारी बंधू भगिनी तरुण मित्र आणि पत्रकार मित्रांनो साधारणपणाने एक वर्षापूर्वी राज्यामध्ये राजकीय घडामोडी घडल्या आणि त्याच्यामधून आपण महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सामील झालो आणि गेल्या वर्षभरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये महत्वाचे निर्णय राज्य सरकारने घेतले मी त्या सगळ्या डिटेलमध्ये जात नाही दादा त्याच्याबद्दल बोलतील पण या निर्णयाचा फायदा सर्वसामान्य माणसाला व्हावा ही भूमिका घेऊन दादांच्या नेतृत्वाखाली आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि बाकीचे दोन पक्ष यांनी या महाराष्ट्रामध्ये एक मोठं काम करून दाखवलेलं आहे आपण पाहिलं काल पुण्याला मोठा कार्यक्रम झाला लाडकी बहीणचा माझी लाडकी बहीण आणि या लाडक्या बहिणींना भाऊबीज म्हणा वळणी म्हणा सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये थेट खात्यामध्ये जमा केले गेले आणि त्याचा एक आनंद आमच्या सगळ्या भगिनींच्या चेहऱ्यावर मला दिसतो दुसरा एक निर्णय घेतला की राज्य सरकारने शेतकऱ्यांची वीज बिल माफी केली आणि आता आपल्याला साडेसात हॉर्स पॉवरपर्यंत साडेसात हॉर्स पवर पॉवरपर्यंत आपल्याला बिल भरायला लागणार नाही ना ही एक शेतकऱ्यांना मदत करायची भूमिका आपण घेतलेली आहे मुलींच्या शिक्षणामध्ये तांत्रिक शिक्षणामध्ये पूर्वी आपण पन्नास टक्के फीमध्ये सवलत देत होतो आता शंभर टक्के सवलत आपण देणार आहोत या ठिकाणी अनेक ऊस उत्पादक दूध उत्पादक सभासद आहेत शेतकरी आहेत ज्या वेळेला दुधाचे भाव पडले त्यावेळेला महाराष्ट्र अजित अजितदादानी पुढाकार घेऊन दुधाला लिटर मागे पाच रुपयाचं अनुदान देण्याच्या संदर्भामधला निर्णय घेतला तसं पाहिलं तर दोन तीन वेळेला चक्रीवादळ आली अतिवृष्टी झाली आणि शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्यांना मदत करण्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण मदत केली जुन्नर आंबेगाव खेड या तीन तालुक्यामधल्या आदिवासी पट्ट्यामध्ये हिरड्याचं पीक येतं त्या हिरड्याच्या पिकाला एक स्पेशल केस म्हणून अजित दादांनी पंधरा कोट रुपये आदिवासी बांधवांना दिले आणि त्याच्यामधून त्यांची सुद्धा ती राहिलेली मागणी त्या ठिकाणी केली आज मला जास्त बोलायचं नाही कारण आपल्याला दादांचं भाषण ऐकायचं आहे फक्त मी एवढंच सांगतो की गेल्या तीस पस्तीस वर्ष तुम्ही सगळ्यांनी अतिशय प्रेमानं मला पाठिंबा दिला आशीर्वाद दिला माझ्या पाठीशी उभं राहिलात आणि महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये मला आमदार म्हणून त्या ठिकाणी निवडून आपण पाठवायचं काम केलं आपण अनेक शेतीचे प्रश्न सोडवले पाण्याचे अनेक प्रश्न सोडवले काही प्रश्न शिल्लक राहिलेले आहेत विजेच्या संदर्भात अशाच प्रकारच्या सवलती दिल्या आज मनसरचं आपलं जे आरोग्य केंद्र आहे ते आरोग्य केंद्र पुण्या मुंबईच्या तोडीचं उपजिल्हा रुग्णालय आहे की ज्याच्यामध्ये डायलिसिसपासून तर सगळ्या सुविधा आपण निर्माण केलेल्या आहेत आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की आता इथं या समोरच्या डोंगराच्या तिथं एक इमारतीचं बांधकाम चाललं आहे तिथं आणखीन शंभर बेडचं हॉस्पिटल आपण सुरू करतो आहे आणि ते हॉस्पिटल सुरू केल्यानंतर गावातलं आपलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे उ गावातलं जे उपजिल्हा रुग्णालय आहे ते आपण महिलांसाठी करणार आहोत आणि इथलं बाकीच्या जनरल पब्लिकसाठी आपण करतो आहोत शिक्षणाच्या बाबतीत मी अनेक वेळा आपल्याशी बोललो आपण इथं हायस्कूल काढली आश्रमशाळा काढल्या वसतीगृह काढली पॉलिटेक्निक काढलं इंजिनिअरिंग कॉलेज काढलं आणि आणखीन अनेक प्रकारच्या शिक्षण संस्था काढल्या सामान्य माणसाला असं वाटतं की एखादी संस्था उभारली म्हणजे त्याची फक्त इमारतच महत्त्वाची आहे तर त्याची इमारत महत्वाची नाही मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपल्या अवसरीला जे आपलं इंजिनिअरिंग कॉलेज आणि पॉलिटेक्निक आपण चार पाच वर्षापूर्वी सुरू केलं त्याच्यामधून आत्तापर्यंत सहा हजार मुलं इंजिनिअर झालेली या तालुक्यातली मग कोणी पुण्याला कोणी मुंबईला कोणी कोणी लंडनला कोणी आणखीन कुठं अशा ठिकाणी शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून दिल्यामुळं कुटुंबाचा उद्धार झाला बाकीच्या सुविधा आपण किती जरी दिल्या एखाद्याच्या जीवनामध्ये कायमस्वरूपी स्थिरता त्या ठिकाणी आणण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला हे काम आपण केलं आणि भविष्य काळामध्ये सुद्धा आपण अनेक गोष्टी त्याच्यामध्ये करणार आहोत आता बाकी प्रश्न बरेच आहेत कृपया आपण असं म्हणू नका की आमच्या भागाचं नाव नाही घेतलं माझं नाव नाही घेतलं पण अजितदादा मी आपल्याला सांगू इच्छितो अजित दादा मी आपल्याला सांगू इच्छितो की आता या पुढच्या पाच वर्षामध्ये आम्हाला एकच काम या तालुक्यामध्ये करायचं आहे जसं आपण हे कुकडीच्या धरणाच्या पाण्याचा प्रश्न निर्माण झाला आहे तो प्रश्न मार्गी लावण्याच्या दृष्टिकोनातून आपल्याला पाच वर्षाचा कालावधी त्याच्यामध्ये काम करायचं आहे मी रात्रंदिवस काम करणार आहे आपले आपले बंधार या वड़ेला, वड़ेला, तीन तालुक्यामध्ये जुन्नर आंबेळगाव खेडमध्ये आपल्या या बंधाऱ्यांवर पासष्ट केटीवेअर आहेत आज आपण एक वेळेला दोन वेळेला तीन वेळेला त्या केटीवेअरमध्ये उन्हाळ्याच्या पावसाळ्याच्या नंतर आपण पाणी भरून देतो आणि त्यामुळं शेतकरी समृद्ध झालेला आहे आणि समृद्ध झालेला शेतकरी साखर कारखान्याला ऊस नेतो आणि त्याच्यामधून आम्हीसुद्धा चांगला भाव द्यायचा प्रयत्न करतो काही लिफ्ट आपल्याकडं करण्याची मागणी आहे एक कळमजाईची लिफ्ट भीमाशंकरच्या परिसरासाठी दुसरी बोरगरची लिफ्ट पलीकडच्या भागासाठी तिसरी फुलवडेची लिफ्ट आपली म्हाळसाकांत लोणी धामणीच्या परिसरासाठी आणि शिरूर तालुक्यामधली जी बारा गावं आहेत जिथं अजिबातच पिण्या पिण्याच्या आणि शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे तो प्रश्न आपल्याला वाटेल त्या स्थितीमध्ये सोडवायचा आहे त्याच्यावर आम्ही काम सुरू केलेलं आहे अजितदादा मी आणि देवेंद्रजी फडणवीस आम्ही अनेक मिटिंग आत्तापर्यंत याच्यावर घेतलेल्या आहेत आणि त्या मिटिंगांच्या माध्यमातून हा प्रकल्प कसा पुढं घेऊन जायचा हे आम्ही त्या ठिकाणी ठरवतो आजकाल आज आपण आज ही सभा घेत असताना आपल्याला सगळ्यांना मी एक सांगू इच्छितो की पुढच्या दोन अडीच महिन्यामध्ये विधानसभेची निवडणूक लागणार आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विधानसभेची निवडणूक मोठ्या ताकदीने आणि मोठ्या हिमतीनं त्या ठिकाणी लढवायची पण आहे आणि जिंकायची पण आहे आणि ती आपण जिंकणार बस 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 भाद बस भाद काही लोक अशी बातमी उठवतात की आता दिलीप वळसे पाटील विधानसभेला उभे राहणार नाहीत ना तर त्यांची कन्या उभी राहणार आहे कन्या कन्या माझी कन्या निवडणूक लढवायला अजिबात तयार नाही त्यामुळं नाईलाजाने मलाच उभं राहावं लागेल आणि त्याच्यामधून आपली सगळी ही जी कामं आहेत ही सगळी कामं पुढं घेऊन जाण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला प्रयत्न करावे लागणार आहे आणि त्या दृष्टीने आपण सगळ्यांनी मदत करा अनेक लोक बदनामी करतात खोटंनाटं सांगतात काही ना काही बोलतात पण त्या त्यांच्या कुठल्याही बोलण्याला मी आज उत्तर देऊ इच्छित नाही वेळ आल्यावर त्याच्या संदर्भामध्ये मी त्याचं उत्तर देईन आणि मग वस्तुस्थिती काय आहे हे आपल्याला मी त्याच्यामध्ये सांगेन आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आणि धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र